तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, देशभरामध्ये शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अर्थातच पी एम किसान योजना आणि याच योजनेच्या बाबतीत आपण महत्त्वाची अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या योजनांना इथं बोगस बोगस म्हणून त्याला एक ग्रहण लागतं आणि तसंच एक ग्रहण पी एम किसान योजना याला देखील इथं लागलेलं होतं. आणि याच्यामध्ये असे देखील इथं सांगण्यात आलेले होते की असे लाभार्थी जे इन्कम टॅक्स पे आहेत, जे इन्कम टॅक्स भरतात किंवा मग असे लाभार्थी ज्यांचे अटी अटी व शर्ती निकषांमध्ये ते बसत नाहीत आणि काही लाभार्थ्यांनी असे देखील केलं की व्हॉलेंटरी सरेंडर म्हणून त्यामध्ये केलेलं आहे. तर अशा ह्या सर्व लाभार्थ्यांकडून एक वसुली म्हणून इथं मोहीम राबवण्यात आलेली होती सरकारच्या माध्यमातून आणि ही मोहीम केंद्र सरकारने हाती घेतलेली होती आणि याच्याबद्दलचे जे काही निर्देश होते ते राज्य सरकारला देखील इथं देण्यात आलेले होते, सांगण्यात आलेले होते. परंतु या याच्याबद्दल कोणतेही नियम नाही आहेत आणि किंवा मग कोणते याबद्दल निकष याच्याबद्दल काढण्यात आलेले नव्हते आणि याच्याबद्दलचा कोणताही कायदा नसल्यामुळे बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांकडून याच्याबद्दलचं जे काही रिफंड आहे तर ते देखील इथं कर केल्या जात नव्हतं. आणि आता पुन्हा एकदा नव्याने ही मोहीम इथं देशभरामध्ये इथं चालू करण्यात आलेली आहे. जे काय बोगस लाभार्थी होते, जे काय लाभार्थी इथं अपात्र होते, अटी व शर्तीमध्ये ते बसत नव्हते, तर अशा लाभार्थ्यांकडून चारशे कोटी रुपयाचे निधी किंवा मग चारशे कोटी रुपयाची रक्कम ही सरकारकडे आतापर्यंत जमा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याबद्दल जर का आपण इथं बघितलं तर ही रक्कम सरकारला परत घेण्यासाठी किंवा मग सरकारला परत देण्यासाठी तहसील कार्यालयाच्या माध्यमातून त्या लाभार्थ्यांना इथं नोटिसा पाठवल्या जात होत्या आणि ह्या लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयामध्ये जाऊन हे जी काय रक्कम आहे तर ती जमा करण्यात यावी असे देखील इथं सांगण्यात येत होते. परंतु मित्रांनो, तो जे लाभार्थी याच्या अंतर्गत जे काय अपात्र लाभार्थी आहेत किंवा मग ज्या लाभार्थ्यांनी इथं स्वतः व्हॉलेंटरी सरेंडर म्हणून घेऊन स्वतःला अपात्र करून किंवा मग अपात्र घोषित करून इथं दिलेलं आहे आणि अशाच लाभार्थ्यांसाठी पी एम किसानच्या पोर्टलवरती ही मोहीम एकदा चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना अजून काही याबद्दलची माहिती नाही आहे की पोर्टलवरती नवीन एक ऑप्शन इथं टाकण्यात आलेलं आहे व्हॉलंटरी सरेंडर म्हणून. ज्या शेतकरी अपात्र आहेत तर त्यांनाच त्यांच्यासाठी, तर हे ऑप्शन त्यांच्यासाठी आहे की, की जे लाभार्थी इथं अपात्र आहेत आणि त्यांना या योजनेतून बाहेर पडायचं आहे तर या अशा लाभार्थ्यांसाठी हे ऑप्शन इथं देण्यात आलेलं आहे. परंतु झाले असे की असे लाभार्थी ज्यांना याबद्दलची माहिती नाही आहे किंवा मग त्याबद्दल त्या ऑप्शनबद्दल अशा लाभार्थ्यांना काही माहिती नाही, तर अशा लाभार्थ्यांकडून चुकीने यामध्ये हे ऑप्शन निवडले गेले आणि ते त्याच्यामध्ये एंटर झाले आणि असे लाभार्थी पात्र असून देखील त्यामध्ये अपात्र करण्यात आले. आणि एकदा जर का ह्या व्हॉलेंटरी सरेंडर या ऑप्शनमध्ये जर का एकदा एंटर केले ते तुम्ही तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्यामधून बाहेर पडण्याच्या अगोदर कोणतेही ऑप्शन इथं उपलब्ध नव्हते. परंतु यामध्ये लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून किंवा मग शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून यामध्ये तर यासाठी विनंती करण्यात आली की जे लाभार्थ्यांकडून हे चुकीने यामध्ये एंटर करण्यात आलेले आहे, तर अशा ला याच्यासाठी यामध्ये भरपूर साऱ्या मोठ्या प्रमाणात विनंत्या करण्यात आल्या आणि त्याच्यासाठी आता सरकारच्या माध्यमातून या व्हॉलेंटरी सरेंडरमधून रिवॉक म्हणजे बाहेर पडण्याचं ऑप्शन इथं सरकारच्या माध्यमातून उघडण्यात आलेलं आहे, चालू करण्यात आलेलं आहे. आणि याच्यासाठी तुम्ही जर का पी एम किसानच्या पोर्टलवरती गेला तर तुम्हाला व्हॉलेंटरी सरेंडर रिवॉक ऑप्शन तिथं तुम्हाला दिसून येईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही जर का व्हॉलेंटरी सरेंडरमधून बाहेर पडायचं असेल तर त्यामध्ये जाऊन तुम्हाला व्हॉलेंटरी सरेंडर रिवोक म्हणून तुम्हाला तिथं जाऊन ते ऑप्शन क्लिक करून तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडता येईल आणि पुन्हा नव्याने तुम्हाला पात्र करता येईल आणि येणारे हप्ते तुम्हाला पुन्हा नव्याने सुरू करण्यात येईल. आणि अशा प्रकारे दोन्ही प्रकारचे ऑप्शन आता पोर्टलवरती चालू करण्यात आलेले आहे, उघडण्यात आलेले आहे. आता पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना के वाय सी करण्याचे इथं सांगण्यात आलेले होते आणि आता पुन्हा नव्याने या लाभार्थ्यांना, या शेतकऱ्यांना पात्र करण्याची प्रक्रिया इथं चालू करण्यात येईल. आणि ज्या लाभार्थ्यांनी के वाय सी इथं पूर्ण केलेली आहे तर अशा लाभार्थ्यांना तर अशा लाभार्थ्यांसाठी जो का आर एफ टी आहे तर तो साईन केला जाणार आहे आणि त्यामधून पात्र केला जाणार आहे. तर आर एफ टी म्हणजे अर्थातच रिक्वेस्ट फंड ट्रान्सफर हे त्याला म्हणलं जातं आणि तो एकदा का साईन झाला तर फंड ट्रान्सफर करण्याची प्रक्रिया इथं चालू करण्यात येते. आणि ज्या लाभार्थ्यांची आर एफ टीची जी काही फाईल आहे तर ती राज्य सरकारकडून एकदा फायनल केल्या गेल्यानंतर तर ती केंद्र सरकारकडे इथं पाठवली जाते आणि हा आर एफ टी साईन झाल्यानंतर त्याच्या पुढे मग एफ टी ओ इथं जनरेट केला जातो. मित्रांनो, अशी अधिकृत अशी तारीख तर हप्ता वितरण करण्याची अधिकृत तारीख इथं समोर येईल, सरकारच्या माध्यमातून सांगितलं जाईल आणि जेव्हा त्याच्या अगोदर एफ टी ओ इथं जनरेट केला जातो. एफ टी ओ एकदा जनरेट झाला की येणाऱ्या तारखेत जे तारीख सांगितली जाते तर त्या तारखेच्या वरतीच डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंट्सवरती ते हप-, निधीचे हप्ते वितरण व्हायला सुरुवात होऊन जाते. तर मित्रांनो, आशा करूया की जून महिन्याच्या एंडपूर्वीच हप्ता इथं वितरित केला जाईल, लवकरात लवकर त्याची तारीख इथं स-, समोर आणल्या जाईल, लवकरात लवकर त्या संबंधितचा अपडेट इथं समोर आणला जाईल. मित्रांनो, लवकरात लवकर हा निधी इथं वाटप केला गेला तर तेवढंच इथं शेतकऱ्यांना इथं सहानुभूती मिळेल. मित्रांनो, याबद्दल जेही काही नवीन अपडेट इथं येईल तर आपण लवकरात लवकर इथं तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना देखील तुम्ही हा व्हिडिओ पाठवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.